डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा विजय असो.
मध्य रेल्वेच्या रेल्वे श्रमिक जनकल्याण समिती, नागपूरतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून भव्य भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम शुक्रवार, दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे स्टेशन परिसरात पार पडणार आहे. समितीच्या वतीनं भाविकांना या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले असून, सर्व समाज बांधवासाठी विनामूल्य भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमात मनोज वासनिक, जीवन धारकर, फुले मार्केट भाजी विक्रेता, S P Borkar, central railway guard यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच यशवंत तेलंग, पांदोवारे, संगपाल उपरे, बाबा अशफाक, सोनू, गोलू, अनु आणि इशू यांनीही कार्यक्रमासाठी आपला मोलाचा हातभार लावला आहे. तसंच समितीचे अध्यक्ष यांनी सांगितले की, सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं या भावनेतून हा उपक्रम घेतला जात असून, भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
जी सभापती रामटेक पंचायत समितीकडनं ह्या भोजनदानासाठी नेहमी वासनिक भाऊ मला गेस्ट म्हणून बोलवत असतात आणि त्यांची कमिटी त्यांच्या सहयोगाने हा भोजनदान या नागपूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रासारखं अन्नदान, भोजनदान, श्रेष्ठदान असं दानाचा प्रकोप आमचे वासनिकजी, त्यांची कमिटी आणि सर्व आमचे भाऊबंद त्यासाठी येणाऱ्या पाहुणे, येणारे प्रवाशांना या दसरानिमित्त, धर्मचक्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांचं जीवन सुखमय जगावं, सुखमय राहावं, हीच आजच्या प्रसंगी विनंती.